तेवीस ला आम्ही काय निर्णय घ्यायचा हे आमच्या हातात नाही, सरकारच्या हातात आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे.
सगळ्या ताकदीचे लोक उपोषण सोडताना सरकारनं आणले आणि सरकारने सांगितलं आता याप्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो, त्याप्रमाणे आपण करू. आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले. त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले. पहिला शब्द, ज्याची नोंद सापडल, एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली, ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल, ही एक विषय त्यातला घेतला. दुसरा, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल, असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही आणि फुटीच तिथे मग त्यांना वाटलं हा म्हणून हे येडपट दिसते, हा कसा म्हणून ते मग अवतारावरच येते. हम्म त्यांना वाटलं कसलं का दिसते. मी काल सांगितलं, ज्या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या, तरच मी तेवीस तारखेला काय निर्णय घ्यायचा ते घेईल, नसता निर्णय तेवीस ला काय घ्यायचा सरकारच्या हातात ते मराठ्याच्या.